हॅलो, कसे आहात? मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आज आम्ही चाललेलो आहोत मूवी बघायला, जो dhurandhar आलेला आहे आत्ता नवीन मूवी, तो बघायला. तर आत्ता आमचा साडेतीनचा शो आहे आणि आम्हाला तिथे पावणे तीन सव्वा तीनपर्यंत पोहोचायचं आहे. तर आम्ही आत्ता चाललेलो आहोत आणि बाहेर थंडी पण खूप जास्त आहे, म्हणजे मायनसमध्ये टेम्परेचर आहे. तुम्हाला दिसत असेल वारं वगैरे सुटलेलं आहे पाठीमागे. तर बऱ्यापैकी आपण इंडियामधील सिनेमा हॉल कसे असतात ते बघितलेले आहेत. युरोपमध्ये आम्ही फर्स्ट टाईम चाललो आहोत आत्ता dhurandhar बघायला. तर इथे एक दोन शो आत्तापर्यंत येऊन गेलेले आहेत, तर आम्हाला आधी आयडिया नव्हती, पण आजच्या मूवीसाठी आम्ही प्लॅन केलेला आहे, तो आम्ही चाललेलो. तर इथला सिनेमा हॉलचा आम्हाला पहिलाच अनुभव असेल, जो आम्ही आम्ही फर्स्ट टाईम इथे जाणार आहोत. जो दीड वर्ष झालं आम्हाला इथे येऊन, आम्ही फर्स्ट टाईम चाललो आहे. तर तुम्हाला ह्याच दाखवते की इथला सिनेमा हॉल कसा असतो, भारतापेक्षा काय वेगळं असतं ह्याच्यामध्ये. तर पाठीमागे जेव्हा छावा मूवी आला होता त्यावेळेला बुकिंग फुल झालं होतं आणि आम्हाला लेट समजलं, त्यामुळे आम्हाला तो काय मूवी बघायला भेटला नाही. पण <laughs> त्यावेळेला dhurandhar बघायला भेटते, खूप छान गोष्ट आहे. मी मूवी कसा आहे मी तुम्हाला नंतर सांगेनच आणि सिनेमा हॉलही दाखवते. तर आता आम्ही बस स्टॉपला चाललेलो आहोत. आमची बस आहे दोन वाजता. खूप जास्त थंडी आहे, माझं तोंड असं लाल लाल झालेलं आहे आणि हँडग्लोव्ज वगैरे घातलेले आहेत. कॅप घालायची राहिली, ती पण आता घालणार आहे. मला आधी असं वाटलं की थोडी थंडी बाहेर कमी असेल, पण बाहेर तर खूप जास्त थंडी वाजते. तर चला बघूयात. तर आम्ही आता बस स्टॉपला आलेलो आहोत. इथून आम्हाला सिक्स नंबरची बस आहे सेंटरपर्यंत, तिथून नंतर ट्राम आहे थिएटरपर्यंत डायरेक्ट पर्यंत आम्ही जाणार आहोत किटबोपर्यंत. तर तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवते सिनेमा हॉल कसे असतात ते. पॉईंट फाईव्ह.
हम्म.
तर जस्ट आम्ही आत्ता थिएटरला पोहोचलेलो आहोत आणि समोरच थिएटर आहे, मी तुम्हाला दाखवते ते. तर हे समोर तुम्हाला दिसत असेल थिएटर आहे ते, किनेपोलिस नाव आहे त्याचं, हे समोरचं.
अजून पण आहे.
तास आपल्या ऑलरेडी असतील ना? साडेतीन.
आता हॉलमध्ये आलेलो आहोत. तर आमचा सेवन नंबर हॉल आहे आणि आम्ही ऑनलाईन तिकीट बुक केलेलं, त्यामुळे फक्त इथं स्कॅन करावं लागलं. तर आता आम्ही सेवन नंबरकडे चाललेलो आहोत हॉलमध्ये. तर आता भरपूर इंडियन्स इथे जमा होतील मूवी बघण्यासाठी आणि भेटही होईल. तर चला आपण जाऊया आता. हा सेवन नंबर हॉल आहे, आम्ही पोचलेलो आहोत. तर आत जाऊन बघूया. ही स्क्रीन आहे समोर, तुम्हाला व्हाईट कलरची दिसते इथे.
तीन साडेतीन तासाचा मूवी.
तर हा आहे हॉल, जास्त काही वेगळा नाही, आपल्या इकडे असतो तसंच आहे. तर आम्ही आत्ता आलेलो आहोत थिएटरच्या बाहेर आणि आता घरी चाललेलो आहोत. इकडून आमची ट्राम आहे. तर मूवी पण खूप छान आहे, सगळ्यांना बघण्यासारखं आहे, त्यामुळे सगळ्यांनी बघा. आणि आता थंडी खूप जास्त आहे आणि आम्ही आता घरी जाणार आहोत इथून. आता ट्रामने इथून इथून गेल्यानंतर सहा सहा नंबरची बस पकडण्यानंतर घरी जाणार आहे. तर चला भेटू अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.